नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राज्यसेवा पूर्वपरीक्षा झालेली आहे आणि आजचा जो पेपर होता हा आपल्यापैकी बऱ्याच लोकांना काहींना सोपा, काहींना मध्यम आणि काहींना अवघड गेलेला असेल. आपल्याला त्याच्यावरती चर्चा करायची नाही. आपण बघतोय इतिहास या विषयाचे अतिसंभाव्य उत्तरे. आता यामध्ये आपल्याला सी सेट जरी दिसत असला तर तुमच्याकडे ए बी सी डी ह्या वेगवेगळ्या सेटमध्ये तुमचे प्रश्न जे आहेत तर इकडून तिकडून कुठेतरी आपल्याला सापडतील आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं फक्त तंतोतंत जुळतात का इथंपर्यंत आपल्याला बघायचं आहे. इथं नव्याण्णव टक्के प्रश्नांची उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करतोय, फक्त आपली उत्तरं बरोबर आहेत का. आणि बऱ्यापैकी आपल्या नोट्समधले साधारणतः एक नऊ ते दहा प्रश्न इथं आलेले आहेत. हे तुम्हाला पुराव्यासह नंतर आपल्या हिस्ट्रीच्या टेलिग्रामवरती मिळणारच आहे. तोपर्यंत आपली उत्तरं चेक करायचे, अतिसंभाव्य उत्तरं कोणकोणते आहेत हे आपल्याला बघायचं आहे. बघा, आत्ताचा जो पेपर होता तर हा पेपर सोपा होता, काही लोक म्हणतात अवघड होता, काही लोक म्हणतात मध्यम होता, काही लोक म्हणतात मॉडरेट होता. परंतु प्रत्येक वर्षाचा पेपर जो फॉर्मॅट जो असतो ना तो असाच असतो. पण असाच फॉर्मॅट जर असेल तर आपल्याला पास होणं थोडंसं अवघड जातं, कधी कधी सोपं जातं. पण आपलं जर वाचन चांगलं असेल तर हंड्रेड पर्सेंट आपला जो पेपर आहे तर हा पेपर आपल्याला सोपा जातो. पण इतिहासाचे प्रश्न जे आहेत तर या प्रश्नांचं विभाजन कसं आहे किंवा इतिहास या प्रश्नांचं विभाजन आपल्याला कशा पद्धतीनं केलेलं आहे ते एकदा बघूया. किती कोणत्या टॉपिकवरती कशा पद्धतीनं प्रश्न आले होते. प्राचीन भारताचा इतिहास आहे, ओके. तर या ठिकाणी ओके प्राचीन भारताचा इतिहास आहे, ठीक आहे. प्राचीन भारताच्या इतिहासावरती दोन प्रश्न विचारलेले आहेत. इथं बाजूला ओके, तर या बाजूला लिहितो. प्राचीन भारताच्या इतिहासावरती आपल्याला दोन प्रश्न विचारलेत. मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरती तीन प्रश्न विचारलेले आहेत. समाज सुधारणा आणि त्याचबरोबर समाज या घटकावरती, समाज सुधारणा आणि समाज या घटकावरती टोटल चार प्रश्न विचारलेले आहेत. आणि आधुनिक भारताचा इतिहास जो आहे तर ह्या आधुनिक भारताच्या इतिहासावरती टोटल सहा प्रश्न विचारलेत. मिळून असे सगळे मिळून आपल्याला पंधरा प्रश्न आहेत. परंतु आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये यावेळी त्यांनी एकदा थोडासा एक ट्विस्ट आणलेला आहे. म्हणजेच कसा, तर चार प्रश्न आधुनिक भारताच्या इतिहासावरती आणि दोन प्रश्न जे आहेत हे फक्त इंडिया आफ्टर इंडिपेंडंट म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारतावरती विचारलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी एक दोन प्रश्न म्हणजेच कोणते, तर एक आहे पंचशील करार आहे आणि दुसरा आहे हैदराबाद मुक्ती संग्रामाचा. तर अशा पद्धतीचे जे दोन प्रश्न आहेत हे स्वातंत्र्योत्तर भारतावरती, म्हणजेच एकूण पंधरा प्रश्न विचारलेले आहेत. आणि ह्या पंधरा प्रश्नांपैकी म्हणजेच आपल्याला सविस्तर उत्तर इथं बघायची आहेत. या ठिकाणी आपला सी सेट इथं मी ओपन करतोय आणि सी सेटमध्ये आपला पहिला क्रमांकाचा जो प्रश्न आहे तर तो प्रश्न आहे अकरा एप्रिल एकोणीसशे बेचाळीस रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने डॉट डॉट नाकारण्यासाठी ठराव पारित केलेला होता. तर इथं अलीगड अशा प्रकारचा कोणताच नाही, लतीफ योजना कोणतीच नाही, कर्जन एकोणीसशे पंचेचाळीस बे एकोणीसशे पाचचा आहे. मग एकच उत्तर येऊन जातं ते म्हणजे क्रिप्स प्रस्ताव, कारण एकोणीसशे बेचाळीसला स्टेफर्ड क्रिप्स भारतामध्ये आलेले होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आलेल्या मंडळाने मंडळाने भारतामध्ये युद्ध चालू होतं, भारताने इंग्लंडच्या बाजूने लढावं याच्यासाठी ते स्टेफर्ड क्रिप्स काही योजना स्की स्कीम घेऊन आलं होतं. तर ते काही लोकांनी नाकारली, काही लोकांनी स्वीकारलेली होती. तर हा ठराव नाकारण्यासाठी हे मुस्लिम लीगने तिथंच एक अजून एक प्रश्न विचारला, मुस्लिम लीगने स्वीकारलं आणि या ठिकाणी काँग्रेसने नाकारलेलं होतं. तर अशा पद्धतीचं ही क्रिप्स योजना अर्थातच या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतर आपला दोन नंबरचा प्रश्न आहे, मवाळांना शांत करण्यासाठी मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारने इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊच्या आधारे डॉट डॉट केला. अतिशय सोपा प्रश्न आहे, अतिशय सोपा. मग याचं उत्तर आहे तर मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. आणि ह्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याचा मसुदा जो आहे तर हा गोपाळकृष्ण गोखले यांनी तयार केला होता. तर एकोणीसशे एकोणीसचा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड रिफॉर्म ॲक्ट जो आहे तर याचा जो मसुदा आहे तो भूपेंद्रनाथ बासू यांनी तयार केला होता. म्हणून गोखले आणि बासू हे दोन्ही पण पी वाय क्यू आहेत. त्याच पद्धतीने एकोणीसशे नऊचा हा जो कायदा आहे मोर्ले मिंटो कायदा याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. यानंतर आपला तीन नंबरचा प्रश्न आहे बघा, हा प्रश्न थोडासा तुम्हाला गोंधळात आणि विचारात टाकणारा आहे, लक्षात ठेवा. हा प्रश्न अतिशय रेअर केसमध्ये असा विचारला जाऊ शकतो. तर सुधारकांना आपले आई वडील, पत्नी, मुली आणि देशबांधव अशा सार्वजनिक निकटवर्तीयांचा विरोध पत्करून जगण्याचा प्रवास करावा लागतो. आणि हा तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की अनेक समाजसुधारकांनी जिवंतपणे प्रेतयात्रा पाहिलेले. हे सांगणारे अर्थात हे सांगणारे वामनराव माधवराव कोल्हटकर हे समाजसुधारक डॉट डॉट येथील होते. बरं, तुम्हाला हे समाजसुधारक हे कधीच माहीत नव्हते, परंतु यांच्या व्यतिरिक्त अच्युत, बघा या ठिकाणी अच्युत बळवंत अच्युत बळवंत कोल्हटकर मात्र हे तुम्हाला माहित आहेत, हे नाटककार होते किंवा हे साहित्यामध्ये खूप मोठं नाव होतं. आणि यांचा जन्म जो आहे अच्युतरावांचा तो सातारा जिल्ह्यातल्या वाई या ठिकाणी झाला होता. परंतु गंमत सांगतो तुम्हाला, हे अच्युत म्हणजेच या वामनराव यांचे चिरंजीव होते, परंतु यांचा सांभाळ हा बळवंत यांनी केल्यामुळं त्यांनी त्यांच्या चुलत्याचं नाव धारण केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यांचं शिक्षण आणि यांचं काम हे पुणे आणि नागपूर, सातारा आणि नागपूर या ठिकाणी झालेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, हे वामनराव माधवराव कोल्हटकर जे होते यांचे वडील होते अच्युतराव, आणि त्यांचं जे ठिकाण आहे तर हे सातारा येतं, परंतु साताराच्या ऐवजी या ठिकाणी आपल्याला कोल्हापूर हे उत्तरासोबत जायचं आहे. पण आयोग काय करू शकतं तर बॉम्बे प्रांताबरोबरच, बॉम्बे प्रांताबरोबर पुणे जर जोडलं तर पुण्याला जोडूनच सातारा येतं, म्हणून साताऱ्याला पुणे सुद्धा कनेक्ट करू शकतं. परंतु याचं जे उत्तर आहे तर हे कोल्हापूर या ठिकाणी असायला हवं आहे. म्हणून असा समाजसुधारक, हे समाजसुधारकांच्या बद्दलचं स्टेटमेंट आहे, हे स्टेटमेंट इथं विचारलेलं आहे कोल्हटकरांच्या बाबतीमध्ये. यानंतर आपला पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे चार नंबरचा, मुघलकालीन व्यवस्था. मध्ययुगीन भारतावरती चार प्रश्न विचारलेले आहेत, सॉरी तीन प्रश्न विचार तीन प्रश्न विचारलेले आहेत आणि तीन नंबर तीन प्रश्नांपैकी एक नंबरचा प्रश्न इथं बघतोय आपण.
नेहमी मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये सिक्वेन्स आणि साधे सोपे प्रश्न विचारण्यापेक्षा मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये तुम्हाला प्रश्न असा कुठला तरी अँटिक विचारतात. कधी साहित्य विचारतात, कधी दरबारातले लोक विचारतात, कधी टॅक्स विचारतात, कधी शिक्षा विचारतील, तर कधी अजून कोणती तरी एक पद्धती विचारतील. म्हणून मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये थोडंसं वेगळं काही वाचाल तेवढा तुमचा प्रश्न सुटणार आहे. इथं न्यायालयीन व्यवस्थेतील न्यायालयीन व्यवस्थेतील शिक्षा आणि शिक्षेचं स्वरूप तुम्हाला अचूक जोड्याला विचारलेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना तुम्हाला हे सगळे शब्द नवीन वाटतात, परंतु हद्द जर म्हटलं तर याला आपण कुठं जोडतो, तर एकतर हद्दपार करणं किंवा त्याला ताकीद देणं इथंपर्यंत जातं. परंतु एका शब्दाचा अर्थ मात्र इथं उर्दू किंवा उर्दू भाषेमध्ये तुम्हाला क्लिअर होतो. तशहीर म्हणजेच काय, तर तशहीर म्हणजे काय, मानहानी करणं, धिंड काढणं, सार्वजनिक काळं फासणं, बाजारातून त्याची मिरवणूक काढणं किंवा त्याची मानहानी करणं सार्वजनिक ठिकाणावरून. म्हणजेच या तशहीर ड ला आपल्याला काय जोडायचं आहे, तर दोन नंबरचा पर्याय जोडायचा आहे. परंतु ड ला या ठिकाणी दोन ऑप्शन या ठिकाणी जोडून जातात, आलं लक्षात. परंतु हद्दला इथं हद्दपार करणं जर जोडलं म्हणजे ह्या शब्दानुसार शब्द जर जोडला तर अ ला म्हणजेच एक नंबरला तीन नंबरचा जोडला जातो, म्हणून या ठिकाणी हा ऑप्शन जो आहे एक नंबरचा तर तो योग्य असायला पाहिजे असा अंदाज आहे. तरी पण इथं तुम्हाला सांगतो एक तर एक नंबरचा पर्याय देऊ शकतात किंवा तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी देऊ शकतात. तर एक किंवा तीन याच्यावरती आपल्याला थोडासा थांबावं लागणार आहे आयोगाच्या अँसर कीपर्यंत. तरी पण या ठिकाणी हे दोन ऑप्शन या ठिकाणी बसू शकतात, म्हणून इथं एक नंबरचा पर्याय येण्याची दाट शक्यता असू शकते. तरी पण तीनला नाकारता येणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, मध्ययुगीन भारताचा ह्या प्रश्नाचा अगदी उत्तम सोर्स जर सापडला तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्याचं उत्तर मी लिहून देतो. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, चित्तरंजन दास, बॅरिस्टर चित्तरंजन दास यांनी एकोणीसशे सतरामध्ये केलेल्या चार प्रसिद्ध भाषणांना एकत्र करून खालीलपैकी कोणतं पुस्तक प्रसिद्ध करण्यात आलं होतं? आता कोणतं पुस्तक प्रसिद्ध करण्यात आलं होतं, तर इथं या ठिकाणी अर्थातच आपण शब्दशः अर्थ बघायचा आहे. Indians of India, Indians of India हा शब्द आपल्याला मॅच होत नाही. इंडिया अँड इंडियन्स हा शब्द सुद्धा थोडासा जवळपास जातो. इंडियन्स फॉर इंडिया हा शब्द मॅच होत होतच नाही. तर इंडिया फॉर इंडियन्स हा शब्द म्हणजे भारत हा भारतीयांसाठी हा शब्द योग्य आहे. तर अशा प्रसिद्ध प्रसिद्ध भाषणं झाली होती, प्रचंड प्रसिद्ध भाषणं झाली होती चित्तरंजन दास यांची. आणि म्हणून या ठिकाणी अँड हे असण्यापेक्षा इथं फॉर आहे, म्हणजेच भारत हा भारतीयांसाठी आहे ना की इंग्रजांसाठी. हे चार प्रसिद्ध भाषणांचं पुस्तक झालेलं होतं, आलं लक्षात. आणि अर्थातच ह्या पुस्तकाचं ट्रान्सलेशन नंतर मराठी वगैरे या भाषेमध्ये नंतर इकडे केलेलं होतं लोकमान्य टिळकांच्या समर्थकांनी, परंतु सध्या तरी याचं उत्तर दोन नंबरचा पर्याय आहे. त्यानंतर सहा नंबरचा प्रश्न आहे बघा, स्वातंत्र्योत्तर भारतावरती विचारलेला आहे, म्हणजे हैदराबाद विलिनीकरण. तर हैदराबाद संस्थान विलिनीकरण मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल कोण? इथं लष्कराचे जनरल नाही विचारलेलं, लष्कराचे जनरल त्यावेळचे येतात करिअप्पा संपूर्ण भारताचे, परंतु दक्षिण कमान म्हणजेच पुण्याचं सदर्न रिजन जे आहे दक्षिण कमान, तर ह्या सदर्न कमानचे प्रमुख जे होते तर हे राजेंद्र सिंग होते आणि ह्या राजेंद्र सिंग यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मार्गदर्शकाची भूमिका म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, तर ऑपरेशन पोलोवरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर हे ऑपरेशन पोलोच्या अंतर्गत, आता पोलो म्हणजे हैदराबादमध्ये खेळला जाणारा सर्वात प्रसिद्ध खेळ होता आणि म्हणून तिथं ऑपरेशन पोलो ॲक्च्युअली लष्करी कारवाई आणि पोलीस कारवाई, तिथं लष्कर गेलं पण त्याला पोलीस कारवाई असं म्हणतात. मग या ठिकाणी पोलो ऑपरेशन राबवलं अठ्ठेचाळीसमध्ये, हे हैदराबाद अगदी काही कालावधीमध्येच आपल्या ताब्यात घेतलेलं होतं. तर राजेंद्र सिंग जे होते तर हे या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून इथं भूमिका बजावत होते. यानंतर आपला पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे, मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरती अकबराच्या दरबारामध्ये मुघल बादशाह अकबराने पंधराशे चौऱ्याऐंशी मध्ये खान ए खानान ही पदवी खालीलपैकी कोणाला दिलेली होती? तर खान ए खानान ही पदवी अब्दुल रहीम, ठीक आहे, या महत्वाच्या म्हणजे यांच्या दरबारामध्ये नवरत्न असायचे, जसं देवराय दुसरा यांच्या दरबारामध्ये पण नवरत्न होते आणि त्याचबरोबर कृष्णदेवराय यांच्या दरबारामध्ये आठ आठ महत्वाचे लोक होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये अष्टप्रधान मंडळ होतं. तर तशाच पद्धतीने इथं नवरत्न होते आणि ह्या नवरत्नांपैकी एक होते अब्दुल रहीम, तर यांना अशा प्रकारची ही पदवी त्या ठिकाणी देण्यात आली होती. म्हणजे अर्थातच खूपच ज्ञानी, हुशार वगैरे वगैरे, सल्लागार वगैरे अशा अर्थाने. यानंतर पुढचा प्रश्न आहे, इथं अठराशे सत्याहत्तर मध्ये भरलेला महान दिल्ली दरबार. दिल्ली दरबार टोटल तीन आहेत, एक आहे अठराशे सत्याहत्तर, दुसरा आहे एकोणीसशे तीन आणि तिसरा आहे एकोणीसशे अकरा आणि तिन्हीच्या तिन्ही दिल्ली दरबार खूप फेमस आहेत आणि प्रसिद्ध आहेत. तर इथं महान दिल्ली दरबाराचं वर्णन भारतीय संसद म्हणून कोणी केलेलं आहे? आता दिल्ली दरबाराचं वर्णन भारतातून महा महाराष्ट्रातून त्यावेळी दोन लोक गेले होते. एक एक व्यक्ती होते गवा जोशी आणि दुसरे व्यक्ती होते लोकहितवादी. लक्षात ठेवा, लोकहितवादी. आणि गवा जोशी कोणाचं प्रतिनिधित्व म्हणून गेलेले होते? तर गवा जोशी हे पुणे सार्वजनिक सभा, पुणे सार्वजनिक सभेच्या माध्यमातून आपल्यासोबत नऊ लोकांचं शिष्टमंडळ घेऊन गेलेले होते आणि यांनीच तर भारतीयांना वर्णन तशा भारत त्यात लोक तुमच्या लोकांना जशा पद्धतीचे वागणूक देतात तसे आमच्या लोकांना द्या वगैरे वगैरे त्यांनी सांगितलेलं होतं आणि संसद तुमच्यासारखे आमच्यात बनवा हे असं लोकहितवादींनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं होतं. तर या ठिकाणी बघा, न्यायमूर्ती रानडे जज होते, चिपळूणकर त्या ठिकाणी इंग्रजांच्या विरोधात होते, के टी तेलंग इंग्रजांच्या फेवरमध्ये होते, परंतु त्यावेळचं उत्तर जे आहे तर हे उत्तर गवा जोशीच असायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की अर्थातच या ठिकाणी त्यांना पदवी दिली किंवा त्यांना सम्राज्ञी पदवी बहाल करताना ते उपलब्ध होते, अवेलेबल होते, तिथं उपस्थित होते आणि गवा जोशी आणि दिल्ली दरबार यांचा खूप चांगला आणि जवळचा संबंध येतो, म्हणून या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते गवा जोशी हेच या ठिकाणी असायला हवं. यानंतर आपला पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरती शेवटचा प्रश्न, दिवाण ए अमीन ए अमीर ए कोही या नावाचे स्वतंत्र खाते कोणी सुरू केलेलं होतं? तर याला M F S T, M B T वगैरे या नावाने मध्ययुगीन भारतामध्ये काही सुलतान प्रसिद्ध झाले होते, म्हणजे तुघलक घराण्यातले प्र प्रसिद्ध शासक होते. तर अलाउद्दीन खिलजीनं अशा प्रकारचं काही सुरू केलेलं नव्हतं. या बलबनचं होतं चालीसा दल, याच्यावरती जास्त प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि फिरोजशाह तुघलक तर तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे.
त्याचबरोबर मोहम्मद बिन तुगलक जे आहे तर यांनी अशा प्रकारचं हे दिवाण ए अमीर ए कोही हे स्वतंत्र खातं सुरू केलेलं होतं, हे वेगवेगळ्या प्रशासकीय सोयीसाठी, म्हणून याचं उत्तर दोन नंबरचा पर्याय या आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, जातीभेद विवेकसार. जातीभेद विवेकसार हे पुस्तक डॉट डॉट यांनी लिहिलेलं होतं. मग जातीभेद म्हटलं की तुम्ही सगळेजण महात्मा फुले, वीरा शिंदे यांच्याकडे पळता, परंतु महात्मा फुले यांचे थोडेसे वयाने मोठे असणारे एक साथीदार होते, त्यांचं नाव होतं तुकाराम तात्या पडवळ आणि यांनी अठराशे एकसष्ट मध्ये एक हिंदू, लक्षात ठेवा, एक हिंदू या नावाने, हे टोपण नावाने ते लिखाण करायच्या अर्थातच ते प्रसिद्ध झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर याची दुसरी जी प्रत होती हे अठराशे पासष्ट मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी ही दुसरी प्रत काय केली होती तर या ठिकाणी प्रसिद्ध केलेली होती, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि ह्या अठराशे एकसष्ट मध्ये तुकाराम तात्या पडवळ यांनी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे तुकाराम तात्या पडवळ हे जातीभेद विवेकसार नावाचं पुस्तक. पुढील प्रश्न आहे स्वातंत्र्योत्तर भारतावरती पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत आणि चीन या दोन देशांनी केला होता. भारताचे पंतप्रधान आणि चीनचे पंतप्रधान कोण होते तर त्यावेळी चाऊ एन लाई, ठीक आहे, त्याला चांग एन लाई असंही बोललं जातं, तर फक्त य अ एवढाच बरोबर येतो, म्हणून या ठिकाणी चार नंबरचा पर्याय योग्य आहे. हा स्वातंत्र्योत्तर भारताचा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, विधवा वपन अनाचार. हा प्रश्न बऱ्यापैकी शिक्षकांसहित अनेक लोकांना सुटलेला नाही. आता अशा प्रकारचं पुस्तक कुठं सापडतंय का? ओके, वपन म्हणजेच काय तर केस कापणे, केस कापणे. आणि केस कोणाचे कापायचे आहेत तर विधवेचे केस कापायचे आहेत, बरोबर का. मग याच्यावरती मग विधवा ही जी काही प्रथा आहे तर याच्यावरती विधवा पुनर्विवाहावरती बऱ्याच लोकांनी कामं केली होती. विष्णुशास्त्री पंडित यांच्यापासून न्यायमूर्ती रानडेंपर्यंत आणि कर्वेंपासून अगदी ईश्वरचंद विद्यासागरपर्यंत सगळ्यांनी कामं केलेली होती. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे पहिली कादंबरी लिहिणारे तर भाऊ महाजन यांनी सुद्धा त्याच्यावरती म्हणजे यमुना पर्यटन वगैरे तर याच्यावरती आणि विष्णू अर्थात विष्णुशास्त्री पंडित यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलं होतं. परंतु याच्यावरती केशवपणावरती कोणी काय केलं का तर विष्णुशास्त्री पंडित अर्थात <coughs> बाळशास्त्री जांभेकर यांच्यावरती आयोगाचा प्रश्न आहे, स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते कोण होते? गोपाळ गणेश आगरकर हे स्त्रियांच्या अधिकारावरती आणि विधवा प्रथेवरती बोलत होते. हे दोघं जण विधवा या प्रथेवरती बोलत होते, परंतु केशवपणावरती बोलणारे व्यक्ती जर कोण असतील तर ते कन्नड भाषिक अर्थातच कन्नड भा कन्नड भाषिक समाजसुधारक हे रंगो व्यंकटेश रंगो कट्टी हे उत्तर अपेक्षित आहे आयोगाकडून, कारण हे विधवा विवाहाच्या संबंधित आहेत आणि यांनी लहानपणीच अशा प्रकारच्या काही प्रथा परंपरा बघितलेल्या होत्या आणि त्याच्यामुळं हे पुस्तक जे आहे विधवा वपन अनाचार तर ॲक्च्युली हे पुस्तक तुम्ही गुगल करा किंवा इतरत्र बघण्याचा प्रयत्न करा तर शक्यतो तुम्हाला कमी सापडेल, परंतु इथं व्यंकटेश रंगोकट्टी हे उत्तर असू शकतं. परंतु जर महाराष्ट्रात जर आलं तर महाराष्ट्रामध्ये विष्णुशास्त्री पंडित यांच्याकडे आयोग शिफ्ट होऊ शकतो, म्हणून एक नंबरचं उत्तर या ठिकाणी आपल्याला हरकत नाही. पुढील प्रश्न आहे बघा, प्राचीन भारताचा इतिहास हा पहिला प्रश्न इथे येतो जोड्या लावायला. पुढील राजे आणि त्यांची राजघराणे यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. अपराजित हा पल्लव राजा होता, आदित्य हा चोळ, चोळ म्हणजे चोल चोल, चेर, पांड्य. तर हे चोल होते, परंतु चोलमध्ये पण पहिला आणि दुसरा अशा दोन फेज आहेत. आणि मग पहिल्या फेजमधला चोल जो होता तो आदित्य पहिला होता आणि विजयालय हा दुसऱ्या घराण्याचा, म्हणजे चोलांची जी दुसरी शाखा निर्माण झाली होती तर त्याचा चोल घराण्याचा संस्थापक हा विजयालय होता. आणि भोज हा परमार, अर्थातच या ठिकाणी असणारा परमार म्हणजेच गुर्जर, तर यांचा राजा होता. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एक दोन तीन चार हा क्रमांकाचा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला मिळून जातो. म्हणून या <clears throat> ह्या जोड्या लावा. प्राचीन भारताचा इतिहास जो प्रश्न आहे तर याचं एक दोन तीन चार म्हणजेच इथं आपल्याला दोन नंबरचा ऑप्शन मिळून गेलेला आहे. यानंतर आपण पुढील प्रश्न बघतोय प्राचीन भारताच्या इतिहासावरती. मी लास्ट टाइमच बोललो होतो, म्हणजे लेक्चर परीक्षेच्या अगोदरच्या दिवसामध्ये पण सांगितलं होतं की हा विजयनगर आणि त्याचबरोबर हे ज्या काय पाच शाह्या आहेत तर या बघून चला, कारण याच्यावरती प्रश्न विचारतात. कृष्णदेवराय आणि लास्ट टाइम विचारला होता देवराय दुसरा, तर कृष्णदेवराय याच्याशी संबंधित विजयनगरच्या साम्राज्यात सत्ताधीश देवराय हा अमुक्त माल्यदा हा ग्रंथ लिहिला होता, हा विधान बरोबर आहे. आंध्रभोज, आंध्र प्रदेशवरती विजय मिळवल्यानंतर अभिनव भोज हे दोन्ही नावं धारण केली होती, बरोबर आहे. पेदन्ना आणि त्याचबरोबर तेनाली रामा सारखे असे महान लोक म्हणजे अष्ट काय म्हणतो आपण त्यांना विद्वान, आठ विद्वान यांच्या दरबारामध्ये असायचे आणि म्हणूनच हे खूप महान होते. तर ही सगळी लोकं होते. पण हे जे आहे विधान कृष्णदेवराय, तर हे पण बरोबर आलं. कृष्णदेवराय संगम, संगम नाही तर हे तुलुव घराण्याचा घराण्यातला राजा होता, म्हणून हे विधान बरोबर चुकीचं आहे. म्हणजे अ ब क हा तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आला. मग या ठिकाणी घराणे कोणकोणते होते? संगम घराणे पहिला आला, लक्षात ठेवा हे संगम घराणे, हरिहर बुक्का वगैरे माहित असेल तुम्हाला. संगम घराण्याचे एकूण बारा राजे या ठिकाणी झालेले होते. त्याच्यानंतर शाल्व घराणं आलं, शाल्व, ठीक आहे. तर ह्या शाल्व घराणे आणि शाल्व घराण्याचे टोटल तीन या ठिकाणी शासक किंवा महान राजे होऊन गेलेले होते. तुलुव घराणे आलं, इथं तुलुव आहे, ह्या तुलुव घराण्याच्या जवळपास पाच राजे या ठिकाणी होऊन गेले होते. आणि शेवटचा आहे आरविदू, तर ह्या आरविदूचे आरविदूचे टोटल आठ राजे या ठिकाणी झालेले होते. मग आपलं जे उत्तर आहे तर हे तुलुव घराण्याशी संबंधित येऊन जातं. त्यानंतर पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे की या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमांच्या हातातील पाणी बंद पिणं बंधनकारक होतं. हा प्रश्न कितीतरी वेळा तत्वज्ञान उद्दिष्टामध्ये विचारला गेलेला आहे आणि हा पी वाय क्यू आहे ॲक्च्युली, परंतु तुम्हाला गंमत अशी आहे की डायरेक्ट क्वेश्चन विचारलेला नाही. अठराशे चव्वेचाळीसमध्ये सुरू झालेली मानवधर्म सभा आहे, बरोबर का, आणि अठराशे एकोणपन्नासमध्ये सुरू झालेली परमहंस नावाची सभा आहे. परमहंसची डायरी हरवली कधी? अठराशे एकोणसाठच्या दरम्यान, आणि म्हणून सगळ्यांनी ही परमहंस सभा विस्कळीत केली. यातले सगळे सदस्य शिफ्ट झाले अठराशे सदुसष्टमध्ये कुठं, तर प्रार्थना समाज हे केशवचंद्र सेन यांच्याकडून प्रेरणा घेऊन तर्खडकर बंधूंनी मुंबईमध्ये प्रार्थना समाज सुरू केला होता. तर ॲक्च्युली हे जे दोन वाक्य आहेत तर हे कोकणामध्ये या ठिकाणी हे सगळे लोक एकत्र यायचे परमहंस सभेच्या निमित्ताने. आणि मी या ठिकाणी दलित असेल, मुस्लिम असेल आणि ख्रिश्चन असेल, जातीभेद तोडणे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्देश होता आणि म्हणूनच त्यांनी ख्रिश्चनांचा पाव, मुस्लिमांचं या ठिकाणी पाणी आणि दलितांनी बनवलेलं जेवण, ह्या तीन गोष्टी खाल्ल्या तर आपल्याला जातीभेद मोडता येतो. परंतु याच्यावर पुण्यातल्या सनातनी लोकांनी प्रचंड मोठी टीका केली जात होती, म्लेच्छांचा सहवास आवडतो या अशा उद्देशाने. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला म्हणजे परमहंस सभेचं कन्व्हर्जन या ठिकाणी प्रार्थनेमध्ये झालं, म्हणजे प्रार्थना समाज या ठिकाणी अशा या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लक्षद्वीप आहे. अशा पद्धतीने इतिहास या प्रश्नाचे पंधरा प्रश्न आणि त्याचबरोबर त्याची उत्तरं आणि थोडक्यामध्ये विश्लेषण देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर काही बदल होत असेल तर तो तुम्हाला कमेंटमध्ये अपडेट केला जाईल आणि अपेक्षा करतो की तुम्हाला सगळ्यांना पेपर अतिशय चांगला गेला असेल. फक्त मुख्य परीक्षेची तयारी व्यवस्थित करा. लिहिण्याचा आहे पहिलाच पॅटर्न आहे, एक नवीन बदलाची सुरुवात आहे आणि नवीन बदलामध्ये तुम्हाला रोज लिखाण करायचं आहे. उत्तरं तपासून देण्याचं काम आम्ही लोक करतोय. तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती उत्तरं तपासून घेण्यासाठी तयार राहा. आम्ही तुम्हाला तयार उत्तर तपासून देण्यासाठी तयार आहोत. तुम्ही देण्यासाठी तयार राहा, आम्ही उत्तर तुम्हाला चेक करून देतो. आणि पुढील भविष्यातील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you, all the best.